शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील उपनेते सुधाकर बडगुजर यांनी भाजपचे कमळ हाती घेतल्यानंतर विद्यमान महानगर प्रमुख विलास शिंदे हे सुद्धा लवकरच एकनाथ शिंदेंचं धनुष्यबाण हाती घेणार असल्याचा राजकीय चर्चांना उधाण आले. वास्तविक पाहता उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात सुधाकर बडगुजर आणि विलास शिंदे हे शोले चित्रपटाप्रमाणेच नाशिकच्या राजकारणात जय आणि वीरूची जोडी आहे. लोकसभा निवडणुकीत सुधाकर बडगुजर यांच्यावर जिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी तर विलास शिंदे यांच्यावर महानगर प्रमुख पदाची जबाबदारी देण्यात आली होती. लोकसभेत राजाभाऊ वाजे यांच्या रूपानं उद्धव ठाकरेंचा खासदार दिल्लीत पाठविल्यानंतर विधानसभा निवडणुकीत सुधाकर बडगुजर यांना पश्चिममधून उमेदवारी देण्यात आली. विधानसभा निवडणुकीनंतर जिल्हा प्रमुख पदावर विलास शिंदे यांची वर्णी लागेल अशी अपेक्षा होती, मात्र ती फोल ठरल्यानं विलास शिंदे प्रचंड नाराज झाले. त्यातच तीन आठवड्यांपूर्वी सुधाकर बडगुजर यांची शिवसेनेतून हकालपट्टी झाल्यानंतर मागील आठवड्यात सुधाकर बडगुजर यांनी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. प्रवेश करण्यापूर्वी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील महानगर प्रमुख विलास शिंदे हे देखील नाराज असल्याचं वक्तव्य सुधाकर बडगुजर यांनी केलं होतं. अखेर हे वक्तव्य खरं ठरलं असून विलास शिंदे लवकरच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटात सामील होणार असल्याच्या चर्चा आहे. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला विलास शिंदे हे धक्का देण्याच्या तयारीत असून साधारणपणे आठ ते दहा माजी नगरसेवकांचं शक्तीप्रदर्शन करत विलास शिंदे हे मशाल विझवून धनुष्यबाण हाती घेणार आहे. या पक्षप्रवेशाच्या संदर्भात महानगर प्रमुख विलास शिंदे, माजी प्रभाग सभापती संतोष गायकवाड, माजी नगरसेविका नयना गांगुडे आणि इतर काही माजी नगरसेवक यांच्या गुप्त बैठका सुरू असून आम्ही नेमकं कुठल्या पक्षात जायचं याचा विचारविनिमय करण्यासाठी ज्येष्ठ नागरिकांच्या भेटीगाठी सुरू झाल्या आहेत. त्यातच मिसळ पार्टीचं आयोजन होत असल्यानं उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची साथ सोडून इतर पक्षांतराच्या चर्चांना उधाण आलंय. विशेष म्हणजे विलास शिंदे यांच्या कौटुंबिक विवाह सोहळ्यासाठी आलेल्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही शिंदे हे शिंदेंकडेच येतील असं वक्तव्य करून राजकीय वातावरण तापवलं होतं. त्यानंतर पुन्हा नाशिकमध्ये एकनाथ शिंदेंची भेट विलास शिंदे यांनी घेतली होती. त्यानंतर खासदार संजय राऊत यांनीही मुंबईत जाऊन महानगर प्रमुख विलास शिंदे हे भेटले होते. त्या भेटीत नेमकी काय चर्चा झाली हे सर्वश्रुत असलं तरीही आगामी महापालिकेच्या निवडणुकांमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची सत्ता येईल की नाही ही शंका कदाचित विलास शिंदे यांच्या मनात असावी आणि म्हणूनच की काय विलास शिंदे हे पक्षांतराच्या तयारीत असल्याचं बोललं जात आहे. विलास शिंदे यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची साथ सोडल्यास नाशिक महानगरपालिकेत गतवेळी तेहतीस नगरसेवक निवडून आले होते. यातील बहुतांशी नगरसेवकांनी शिंदे गटात तर काहींनी भाजपात प्रवेश केल्यानं उर्वरित नगरसेवकांची संख्या अवघी नऊ इतकी राहिली आहे. त्यातही दोन नगरसेविकांचे निधन झाल्यानं अवघे सात नगरसेवक सध्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात शिल्लक आहेत. Disha news bureau, Nashik.